प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. पिंगाणे ग्रामपंचायतमधील ग्रामस्थांचे अर्धनग्न आमरण उपोषण. भ्रष्टाचाराच्या विरोधात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांचे तसेच ग्रामस्थांचे अर्धनग्न आमरण उपोषण सुरूच. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पिंगाणे गावात ग्रामपंचायतीच्या विकास कामात झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रदीप पाटील बाबा खांडापूरकर यांच्या आदेशाने व प्रदेश अध्यक्ष महिला विभाग ॲडव्होकेट राणीताई स्वामी, प्रदेश अध्यक्ष पंडितजी तिडगे, प्रदेश अध्यक्ष निवड समिती अनिलदादा देसले यांच्या सूचनेनुसार उपविभागीय अधिकारी शहादा भाग कार्यालयाच्या शेजारी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पिंगाणे गावातील ग्रामस्थ, महिला भगिनी तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष ग्रामीण विभाग चंद्रकांत जाधव पाटील तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राजू सुकलाल भुई यांनी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्धनग्न आमरण अन्नत्याग उपोषणास सुरुवात केलेली आहे. पिंगाणे ग्रामपंचायतच्या विविध शासकीय योजनेत मोठ्या प्रमाणात सरपंच, ग्रामविकास अधिकारी तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात अपहार केल्याच्या झालेल्या चौकशीत अहवालात निष्पन्न झालेले आहे. तसेच विविध शासकीय योजनेत संबंधितांनी मोठ्या प्रमाणात अपहार केले असल्याचेही उघड झाले आहे. या कालावधीत ग्रामपंचायत नमुना नंबर आठ वर देखील बेकायदेशीर फेरफार बदल करण्यात आलेले निदर्शनास आले आहे. नमुना नंबर आठ वर फेरफारमुळे पिंगाणे येथील आमदार निधीतून मंजूर झालेल्या भोई समाजाचे समाज मंदिराचे काम अर्धवट अवस्थेत आढळून आलेले आहे. तसेच नमुना नंबर आठच्या फेरफारमुळे अनेक गरीब ग्रामस्थ बेघरांपासून वंचित असल्याचे आढळून आले आहे. त्या अनुषंगाने संदर्भ एक नुसार पंचायत समितीच्या चौकशी अहवालातील आदेशात संबंधितांकडून अपहाराची रक्कम वसूल करण्याचे आदेश तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देण्यात आलेले होते.
तसेच संदर्भ दोन नुसार संबंधितांवर अनियमिततेची व अपहाराची रक्कमही वसूल करण्याची कार्यवाही करण्याचे नमूद असताना सुद्धा वसुली करण्यात आलेली नाही. या चौकशी अहवालाच्या अनुषंगाने आदेशानुसार फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे सांगितले आहे, तरी मात्र त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही का करण्यात येत नाही, यात मोठी शंका उपस्थित होत आहे. वरिष्ठांच्या आदेशाचे पालन होत नसून त्यांच्या आदेशाला खालील पदाधिकारी सर्रास केराची टोपली दाखवित आहेत. हे आंदोलन सन दोन हजार नऊ पासून ते आजपर्यंत पिंगाणे ग्रामस्थ, महिला भगिनी तसेच जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत जाधव पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राजू सुखलाल भोई हे आंदोलन करीत आहेत. दोन हजार नऊ पासून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नसल्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला दिवसापासून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष ग्रामीण विभाग चंद्रकांत जाधव पाटील व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राजू सुखलाल भोई हे अर्धनग्न बेमुदत अमरण उपोषणास बसले आहेत. या आंदोलनात पिंगाणे गावातले ग्रामस्थ व मोठ्या प्रमाणात महिला भगिनी सहभागी झालेल्या आहेत. या अर्धनग्न बेमुदत उपोषणाला बसलेले उपोषणकर्ते आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अन्नाचा एकही कण देखील घेणार नसून त्यांच्या व इतर सर्व आंदोलकांच्या जीवितास कोणतीही जीवितहानी झाल्यास जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील असा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय. या आंदोलनाच्या बाबतीत निवेदनाच्या प्रती पालकमंत्री माननीय श्री अनिल पाटील, माननीय खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी नंदुरबार, आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर विजय कुमार गावित, जिल्हा अधिकारी नंदुरबार जिल्हा, जिल्हा पोलीस अधीक्षक, सिव्हिल सर्जन जिल्हा रुग्णालय, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद उपविभागीय अधिकारी शहादा भाग, माननीय तहसीलदार शहादा, माननीय पोलीस निरीक्षक शहादा, माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना पाठविण्यात आले आहेत. पिंगाणे ग्रामपंचायतीच्या विकास कामात अपहार व भ्रष्टाचार करून गावाची वाट लावणारे महाटक सरपंच, ग्रामसेवक B P Sisode, S R Koli, Bhupendra Rajput, Govind Tadvi, Mahendra Pawar, Dinesh Pawara, Guruvappa, Mahesh Chaudhari, Shrimati K J Vasave, Sheetal Ahire, Budhwant आदी आहेत. विस्तार अधिकारी भगवान सूर्यवंशी, सुरेश देवरे, बी एफ निकुंभ हे आहेत. या सर्व महाठगांना पाठीशी घालणारे जिल्हा परिषद नंदुरबार महाठग अधिकारी यात पंचायत समितीचे कांगणे गट विकास अधिकारी अजय पवार सहाय्यक गट विकास अधिकारी, सिटी गोसावी सहाय्यक गट विकास अधिकारी या सर्व अधिकाऱ्यांना राघवेंद्र घोरपडे गट विकास अधिकारी हे पाठीशी घालत आहेत. गेल्या चौदा ऑगस्ट पासून अर्धनग्न उपोषणात बसलेल्या पदाधिकाऱ्यांचे फक्त शहादा रुग्णालयातील डॉक्टर्स वेळोवेळी तपासणी करून सहकार्य करीत आहेत. तसेच शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल उपोषणकर्त्यांजवळ थांबून आपले कर्तव्य बजावत आहेत. हे दोन डिपार्टमेंट सोडून गेल्या पाच सहा दिवसापासून एकही गेंड्याच्या कातडीचे प्रशासकीय अधिकारी अर्धनग्न अमरण उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्यांच्या तपासाला आलेले नाहीत. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील व शहादा तालुक्यातील लोकप्रतिनिधींचा सुळसुळाट दिसून येत आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. जोपर्यंत पिंगाणे ग्रामपंचायतीतील अपहारातील सरपंच, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी जेवढेही दोषी आढळून आलेले आहेत यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत हे उपोषण असे सुरू राहील, असेही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील व राजू सुकलाल भोई यांनी सांगितले. एकाही उपोषणात बसलेल्या पदाधिकारी तसेच महिला भगिनी यांच्या जीवितास हानी झाली तर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती महाराष्ट्रभर आंदोलन छेडेल, असा इशारा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रदीप पाटील बाबा खंडापूरकर, प्रदेश अध्यक्ष निवड समिती अनिलदादा देसले तसेच साक्री तालुका संघटक प्रमोद श्रावण बोरसे यांनी दिला आहे. मग होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील. THAM MAT MARATHI न्यूजसाठी वेदांत पाटील, नंदुरबार.
जोही गेल्या दोन हजार नऊ पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत, बरोबर ना? तर या काळामध्ये जोही भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचाराचा पुराव्यानिशी चंद्रकांतभाई यांच्याकडे टोटली डॉक्युमेंट असून प्रशासन हे पूर्ण त्या संपूर्ण अधिकाऱ्यांना त्यांच्या पाठीशी घालत असून घालत आहेत. जवळजवळ तीन दिवसापासून चंद्रकांतभाई आणि राजूभाई हे अन्नत्याग उपोषणास, अर्धनग्न अन्नत्याग उपोषणास बसलेले आहेत. पण या सदस्यांची किंवा पदाधिकाऱ्यांची कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने दखल घेतलेली नाही. ही फार मोठी लज्जास्पद गोष्ट आहे.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.